अ, बाळा, नाव सांग तुझं.
अ, माझे नाव खुशबू राजेंद्र प्रसाद सरोज.
बरं, आणि कितवीला आहेस तू?
मी आठवीला आहे.
बरं, तर या शाळेमध्ये अ, या शाळेचं नाव काय सांगशील तू?
सरसेनापती उमाबाई दाभाडे प्राथमिक कन्या शाळा क्रमांक चार.
बरं, आणि तुझं नाव तर तू आडनाव वेगळं सांगितलं, परंतु थोडक्यात त्याच्यावरून जाणवतं की तू परराज्यातली आहे, पण तू मराठी भाषा बोलताना मात्र तू छान बोलतेस.
हा. हा.
तू कोणत्या वर्गापासून या शाळेमध्ये आलेली आहेस?
अ, मी सहावीपासून आलेली आहे. जेव्हा मी या शाळेत आलते तेव्हा मला मराठी येतच नव्हती, पण आमच्या शाळेतील शिक्षकांनी सहकार केल्यामुळे मला मराठी बोलायला यायला लागलं.
बरं.
त्यांचे मनापासून धन्यवाद करते.
बरं, आज तुला खूप जास्त, सर्वात जास्त बक्षीस मिळालेले आहे.
हा.
अ, कोणकोणते बक्षीस मिळाले होते, काय काय तू तयारी केली होती, काय सांगशील तू?
अ, मी वक्तृत्वाची तयारी केली होती, अ, रांगोळीची, हस्ताक्षराची, म्हणजे मी जे जे विषय होते त्या सगळ्यांची तर तयारी केली होती आणि त्या सगळ्या विषयांमध्ये मला बक्षिसं मिळाली आहे.
कितवा नंबर आलाय तुला?
जास्त करून प्रथम आला आहे आणि एकच तिसरा आला होता.
अ, सर्वात प्रथम तर तुझं अभिनंदन आहे. त्याच्यापेक्षा वर्ग शिक्षक किंवा जे शिक्षक आहेत त्यांचं सुद्धा अभिनंदन की जे अ, जिला मराठी भाषा येत नव्हती त्या भाषेतील विद्यार्थिनीला आज तू सात बक्षिसं पटकवलेले आहे. सर्वात जास्त त्यांचं सुद्धा अभिनंदन. आणि शाळेबद्दल काय सांगशील, शाळा कशी आहे?
अ, माझी शाळा उत्तमच आहे. अ, जागा नाही आहे तरी पण हृदयात जास्ती जागा आहे. जे शिकायला असतो ना ते आमचे शिक्षक आम्हाला शिकवतात, कमी असो किंवा जास्त असो.
खूपच छान, thank you.
Thank.